नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचे आणि अतिशय दमदार अपडेट आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. लाडक्या बहिणींसाठी अतिशय मोठी, सर्वात मोठी गुड न्यूज या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर संपूर्ण जी काही माहिती ती स्वतः माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी दिलेली, त्यामुळे तुम्हा सर्वांना माहिती एकनाथजी शिंदेसाहेब यांनी दिलेली जी काही माहिती ती त्या ठिकाणी आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्या अगोदर सर्व महिलांना, माता भगिनींना विनंती करतो, सर्वांनी कृपया करून व्हिडिओला लगेच लाईक करा, चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यासाठी सर्व महिलांनी, माता भगिनींनी लगेच व्हिडिओला लाईक करून टाकायचे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. तुमच्या मैत्रिणी असतील, तुमचे नातेवाईक असतील, त्यांच्यापर्यंत शेअर करा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचणार आहे आणि योग्य ती माहिती त्या महिलांना त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आता ह्यामध्ये जर आपण पाहिले तर काही महत्त्वाची जी काही गुड न्यूज आहे ते आपण जाणूनच घेणार आहोत. त्या अगोदर एक महत्त्वाची म्हणजे तुमच्या ज्या काही कमेंट्स आलेल्या असतात त्या बघा, एक महत्त्वाची अपडेट आहे या ठिकाणी. तर बघा, नेहमीप्रमाणेच माझं कर्तव्य तुम्हाला मी वारंवार सांगत असतो, तुमच्या काही अडचणी असतील, तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचाराव्यात म्हणून. तर बघा, अशा पद्धतीने महिला ज्या माता भगिनी त्या कमेंट्स त्या ठिकाणी करत असतात आणि त्यामुळे त्यांच्या प्रश्नांचं उत्तर देणं हे आपलं त्या ठिकाणी कर्तव्य आहे. पाहू शकता बघा, पहिला आपल्याला महत्त्वाचा जो काही प्रश्न आहे तो अलकाताई पवार यांनी विचारलेला आहे. जर आपण पाहिलं तर बघा, भगिनी आहेत अलकाताई यांनी विचारलेला प्रश्न पाहू शकता बघा, अहिरे दादा कोणत्या बँका चालणार ते एकदा सांगाल का? बघा, मी ते जे काही व्हिडिओ आहेत त्यामध्ये देखील तुम्हाला सांगितलेले बँका कोणकोणत्या चालणार आहेत म्हणून, परंतु एक पुन्हा एकदा सांगतोय तुम्हाला, लक्षात घ्या. जर तुमची SBI असेल तरी देखील चालेल, बँक ऑफ बडोदा असेल तरी देखील चालेल, बँक ऑफ महाराष्ट्र असेल तरी देखील चालणार आहे, सेंट्रल बँक ऑफ इंडिया असेल तरी देखील चालणार आहे. नंतर जर आपण पाहिलं तर भरपूर बँका आहेत, त्यामध्ये ॲक्सिस आहे, ठीक आहे, HDFC आहे, चालणार आहेत. या चालणाऱ्या बँका सांगतो, SBI, bank of Baroda, bank of Maharashtra, central bank of India, Axis bank, HDFC, Canara bank, नंतर अजूनही भरपूर बँक आहेत. फक्त कोणतं अकाउंट तुम्हाला चालणार नाही ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. बघा, पोस्टाचं एक पासबुक तुम्हाला मिळते बघा, सेविंगचं अकाउंट असतं ते पोस्टाचं पासबुकचं, ते जे काही अकाउंट आहे ते तुमचं चालणार नाही. पोस्टाचं ते असतं, पासबुकचं अकाउंट असतं, त्यामध्ये ऑनलाईन व्यवहार होत नाही, ते अकाउंट तुमचं चालणार नाही. आणि शक्यतोवर दुसरं म्हणजे महत्त्वाचं मी तुम्हाला सांगितलं आहे बघा, काय तर तुमचं जे काय अकाउंट आहे ते चांगल्या बँकेत उघडा. म्हणजेच काय तर ज्यामध्ये तुमच्या अकाउंटला IDFC code असेल, चांगल्या पद्धतीचं त्या ठिकाणी तुम्हाला सर्व्हिस मिळत असेल, अशा पद्धतीची जर तुम्ही बँक निवडली तर ते तुमच्यासाठी उत्तम असेल. कारण बघा, जर आपण पाहिलं जेव्हा लाडकी बहीण योजना सुरू झाली त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये तोबा गर्दी आपल्याला बँकांमध्ये पाहायला मिळाली होती. त्यामुळे ज्या बँकेत तुम्हाला गर्दी कमी, चांगली सुविधा मिळेल, चांगली सर्व्हिस मिळेल, त्या बँकांमध्ये तुमचं अकाउंट असेल तर तुमच्यासाठी ते उत्तम असणार आहे. ठीक आहे, आता बघा, ही जी काही माहिती आहे ही संपूर्ण माहिती तुमच्यासाठी, तुमच्या फायद्यासाठी मी संपूर्ण मार्गदर्शन करत असतो. सरकार जे तुम्हाला पैसे देत आहे ते पैसे तुमच्यापर्यंत पोहोचावेत यासाठी मी तुम्हाला योग्य ती माहिती देत असतो. बघा, मी तुम्हाला सांगितलं होतं 7500च्या संदर्भात देखील त्यासोबतच गॅसचे जे काही पैसे आहेत त्या संदर्भात देखील मी तुम्हाला सांगितलं होतं. गॅसच्या अन्नपूर्णा योजना होती, त्यामध्ये तुम्हाला 3 गॅस सिलेंडर मोफत देण्याचं सरकारने सांगितलं होतं. पहिल्या गॅस सिलेंडरचे पैसे आलेले आहेत, 2 गॅस सिलेंडर अजूनही तुम्हाला सरकारकडून मिळणार आहेत. पहिल्या गॅस सिलेंडरचे जे काही 850 रुपये, 830 रुपये ते महिलांना त्या ठिकाणी जमा व्हायला सुरुवात देखील झाली होती, ते देखील मी तुम्हाला सांगितलं होतं कशा पद्धतीने मिळू शकतील म्हणून. आता बघा पुढचा प्रश्न आहे, तर पाहू शकता पुढचा प्रश्न जर आपण ह्या ठिकाणी पाहिलं तर अर्चनाताई तेली यांनी विचारला आहे. पाहू शकता, अहिरे सर मला 7500 रुपये मिळाले, पण मी माझ्या वहिनीचा फॉर्म 15 ऑक्टोबरला भरला, तिला काहीच मेसेज आला नाही, ते कसं काय? बघा या ठिकाणी एक लक्षात घ्या, मी तुम्हाला सांगतोय, सर्व महिलांनी लक्षात घ्या, ज्या ज्या महिलांनी अशा पद्धतीचे फॉर्म भरलेत त्यांना अजून कुठलाही रिप्लाय नाही, कुठलाही रिस्पॉन्स नाही, त्यांच्यासाठी महत्त्वाची माहिती, सर्वांनी काळजीपूर्वक माहिती ऐका. बघा लक्षात घ्या, जर तुम्ही सप्टेंबर महिन्याच्या एंडिंगला किंवा ऑक्टोबरमध्ये जर भरला असेल फॉर्म ऑक्टोबरमध्ये, तर ते जे काय अर्ज आहेत ते चेक झालेले नाहीत, अजून अर्ज चेक झालेले नाही आहेत, तुमचे अर्ज पेंडिंगमध्ये असतील. ज्या ठिकाणी तुम्ही अर्ज भरले आहेत अंगणवाडी सेविकांकडून, ते अर्ज तुम्हाला पेंडिंग पाहायला मिळणार आहेत. पेंडिंग का पेंडिंग आहे तर पुढे आपण जर पाहिले तर 15 ऑक्टोबरलाच आचारसंहिता लागू झाली होती, निवडणुकीचा कार्यक्रम घोषित झाला, त्या वेळेपासून आचारसंहिता लागू होते. तर आचारसंहिता लागू झाल्यामुळे जे काही अधिकारी वर्ग आहे ते त्या ठिकाणी निवडणुकीच्या कार्यक्रमाला, निवडणुकीचा जो काही कार्यक्रम आहे त्यामध्ये लागलेले आहेत, निवडणुकीच्या कार्यक्रमामध्ये लागलेले आहेत. त्यामुळे जर आपण ह्या ठिकाणी पाहिलं तर ते अधिकारी वर्गांना ही जी काही लाडकी बहीण योजना आहे याचे अर्ज जे आहेत ते तपासता येत नाही. त्यासोबतच जर आपण पाहिलं तर निवडणूक आयोगाने देखील निर्देश दिले आहेत लाडकी बहीण योजना जी आहे ती तुर्तास स्थगित करावी म्हणून. तर त्यामुळे लाडकी बहीण योजना तुर्तास स्थगित झाली आहे. त्यामध्ये कुठल्याही पद्धतीने नव्याने अर्ज देखील तुम्हाला करता येत नाही, नव्याने अर्ज देखील होत नाही आहे. त्यासोबतच जे अर्ज आलेले आहेत 15 ऑक्टोबरपर्यंत त्या अर्जांची देखील तपासणी अजून झालेली नाही आहे. ठीक आहे, आता आचारसंहिता संपली की तुमचा अर्ज देखील त्या ठिकाणी तपासला जाईल, मंजूर होईल आणि तुम्हाला लवकरात लवकर तुमचं म्हणजे तुमच्या ज्या वहिनी आहेत त्या वहिनींचा त्या ठिकाणी आधारपूर्वक त्यांना सांगतोय, सर्वांनी आधार कार्ड जे आधार लिंक त्या ठिकाणी करून घ्या, आधार सीडिंग करून घ्या, म्हणजेच तुम्हाला पैसे यायला कुठली अडचण राहणार नाही. ज्यावेळेस तुमचा अर्ज मंजूर होईल, अर्ज मंजूर झाला की तुमचे आधार सीडिंग ओके असेल, त्यामुळे तुम्हाला पैसे यायला कुठली अडचण राहणार नाही. ठीक आहे, आता बघा महत्त्वाची माहिती. तर बघा पुढचा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, श्रद्धाताई जाधव यांनी विचारलेला प्रश्न आहे, प्रवीण भाऊ माझा फॉर्म अप्रुव्हल झालेला आहे पण तरी अजून मला एकही हप्ता मिळाला नाही, मी पुण्यातून बोलतोय, घोरपडी गाव. महत्त्वाचं म्हणजे श्रद्धाताई आणि महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचे त्या ठिकाणी खूप खूप मी आभार मानतो. तुमचा आपल्या चॅनलला चांगला सपोर्ट आहे आणि त्यामुळे जास्तीत जास्त महिलांपर्यंत आपले व्हिडिओ पोहोचतात. जर तुम्ही व्हिडिओला लाईक केलं तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत आपला व्हिडिओ जो आहे तो पोहोचत असतो. त्यासाठी सर्व महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचे मी त्या ठिकाणी आभार मानतो सर्वांचं, त्या ठिकाणी आपल्या चॅनलला चांगला सपोर्ट आहे म्हणून. आणि तुमच्यासाठी योग्य ती माहिती जी आहे ती त्या ठिकाणी मी घेऊन येत असतो, योग्य ती माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. या ठिकाणी बघा श्रद्धाताईंनी विचारलेला प्रश्न आहे, प्रवीण भाऊ माझा फॉर्म अप्रुव्हल झालेला आहे पण तरी अजून मला एकही हप्ता मिळालेला नाही, मी पुण्यातून बोलतोय, घोरपडी गाव. ताई मला एक महत्त्वाची माहिती तुमच्याकडनं अजून पुरेशी आलेली नाही आहे. महत्त्वाचं म्हणजे तुमचा जो काही फॉर्म आहे तो केव्हा अप्रुव्हल झालेला आहे ते तुम्ही जर त्या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये सांगितलं तर उत्तम राहील. जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा की माझा फॉर्म जो आहे तो ह्या तारखेला त्या ठिकाणी मंजूर झालेला आहे आणि त्यासोबतच तुम्हाला पैसे मिळालेले आहेत किंवा नाही ते तर तुम्ही सांगितलं, एकही हप्ता मिळाला नाही, परंतु तुमचा अर्ज केव्हा मंजूर झाला ते तुम्ही जर सांगितलं तर उत्तम राहील. बघा, एक तर तुम्हाला एक मी गेस करून सांगू शकतो, जर समजा तुमचा अर्ज जो आहे तो ऑगस्टमध्ये सप्टेंबरमध्ये मंजूर झाला असेल तर तुमचा आधार सीडिंग नसेल आणि जर तुम्ही अर्ज हा सप्टेंबरच्या एंडिंगला किंवा ऑक्टोबरमध्ये भरला असेल तर त्यामुळे तुमचे अर्ज तपासलेलेच नाही, त्यामुळे तुम्हाला जे काही पैसे ते त्या ठिकाणी मिळालेले नसतील. ठीक आहे. आणि जर तुमचा अर्ज अप्रुव्हल देखील झालेला असेल, म्हणजे सप्टेंबरमध्ये किंवा ऑक्टोबरमध्ये जरी तुम्ही भरला असेल तर त्यानंतरचे जे काही पैसे आहेत, समजा तुमचा आधार सीडिंग ओके आहे का ते देखील चेक करणं महत्त्वाचं आहे. म्हणजे संपूर्ण माहिती असल्याशिवाय मी तुम्हाला योग्य ती माहिती जी पुढची देऊ शकणार नाही, त्यासाठी तुमची मी त्या ठिकाणी जाहीर माफी मागतो. आणि तुम्ही जर कमेंट बॉक्समध्ये सांगितलं अधिकची माहिती तर तुम्हाला योग्य रीतीने मी माहिती देऊ शकणार आहे. आता बघा, पुढची महत्त्वाची माहिती गुड न्यूज काय ते आपण पाहूया. तर बघा, गुड न्यूज पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आहोत. पाहू शकता बघा, पुरावा आहे लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात. अखेर प्रतीक्षा संपली, लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज, डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार, सर्वात मोठी अपडेट समोर. तर बघा, डिसेंबरचा जो हप्ता आहे तो हप्ता केव्हा मिळणार या संदर्भातची सर्वात मोठी जी काय अपडेट आहे ती समोर आलेली आहे. आता बघा, महत्त्वाची काय माहिती आहे जर आपण पाहिले तर डिसेंबरचा हप्ता जो आहे तो केव्हा वाटप होणार आहे त्या संदर्भाचीच माहिती आपण पाहूया. कारण ही संपूर्ण जी काही माहिती ती वाचायला गेलो तर व्हिडिओ खूप लांब होऊ शकतो. त्यासाठी बघा नेमकं काय म्हणाले मुख्यमंत्री, पॉईंट टू पॉईंट आपण पाहूया. लाडक्या बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता हा मतदान झाल्यानंतर खात्यात जमा होणार आहे. पाहू शकता बघा, वारंवार माननीय मुख्यमंत्री महोदयांतर्फे त्या ठिकाणी सांगण्यात येते की पुढचा जो काही हप्ता आहे तो नोव्हेंबरमध्येच तुम्हाला मिळणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. आता बघा, नोव्हेंबरमध्येच 25 तारखेला आचारसंहिता जी ती संपते आणि आचारसंहिता संपली की लगेचच म्हणजेच निवडणुका झाल्यानंतर तुम्हाला जो काही खात्यामध्ये पैसे तुमच्या ते जमा होणार असल्याचं एकनाथजी शिंदेसाहेब यांनी म्हटलं आहे. पुढे बोलताना या योजनेवरून त्यांनी पुन्हा एकदा जोरदार विरोधकांवर हल्लाबोल केला. उद्धव ठाकरे मला म्हणाले, 10 दिवस थांबा की तुम्हाला पण जेलमध्ये टाकतो. लाडकी बहीण आणली म्हणून हा राग आहे का? सावत्र भावांना तुम्ही निवडणुकीत जोडा दाखवा. महाविकास आघाडीच्या पायाखालची वाळू सरकली. विरोधकांचा करेक्ट कार्यक्रम आम्ही करू. आमची नियत साफ आहे. हे देना बँक आहे, घेना बँक नाही. निवडणूक झाल्यानंतर डिसेंबरचा हप्ता खात्यामध्ये जमा होईल असं मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी म्हटलं आहे. ते रत्नागिरीमध्ये बोलत होते. पाहू शकता बघा, डिसेंबरचा जो काही हप्ता आहे तो तुमच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. सर्व बहिणींसाठी ही गुड न्यूज आहे की तुमचा जो काही हप्ता आहे तो ह्या ठिकाणी याच महिन्यामध्ये म्हणजेच नोव्हेंबरमध्येच तुमच्या अकाउंटला जमा होणार आहे. सर्वात महत्त्वाची माहिती आपण पाहिलेली आहे. सर्वांसाठी मोठी गुड न्यूज होती डिसेंबरच्या हप्त्याच्या संदर्भात. सर्व महिलांना हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या काहीही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये पुन्हा एकदा विचारू शकता. तुमच्या प्रश्नांचं उत्तर मी देतच असतो. तर आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.